विनंती राज्यपाल महोदयाने ही केलेली आहे की त्यांनी सरकारमधले प्रतिनिधी बोलून घ्यावे आणि त्यांना समज द्यावं मुख्यमंत्र्यांना बोलून घ्यावं आणि मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्याच कॅबिनेट मंत्र्यांना समज द्यावी की उत्तर स्वतःची स्वतः द्यावी अभ्यासपूर्वक द्यावी अभ्यास करून यावं आणि विधानसभा किंवा विधान परिषद चालू असताना मंत्र्यांनी तिथे हजर राहावं सगळे अधिकाऱ्यांनी तिथे हजर राहावं काल आपण पाहिलं असेल नाना पाटोळे साहेब बोलायला उभे राहिले तेव्हा आम्ही तर प्रश्न विचारलेच की मंत्री कुठे एक मंत्री बसले होते ते ही तिसऱ्या रांगेत ती अदृश्य गॅलरी जी असते तिथे एकसुद्धा सेक्रेटरी नाही डेप्युटी सेक्रेटरी नाही खात्याचं कोणी घेणं देणं असलेला माणूस नाही पी ए नाही आणि हे सगळं होत असताना फक्त आम्ही विरोधी पक्ष म्हणून नाही तास जनतेतून निवडून आलेले आमदार म्हणून इथे आलेलो आहोत कारण आम्ही जनतेचे प्रश्न मांडत असतो सत्ताधारी आमदारांसारखे हाऊस आम्ही बंद पाडत नाही पण विषयावर चर्चा करताना मंत्र्यांना गांभीर्य असायला पाहिजे सत्ताधारी लोकं काल देखील सत्ताधारी आमदार आमदार देखील काल आमच्यासोबत सुरु सुरत चूर मिळवून त्यांनी देखील हाऊस दहा मिनिटासाठी तहकूब करून घेतलं कारण ते देखील आहेत की सत्ताधारी पक्षातले असो की विरोधी पक्षातले असो जे काही आमच्या मागण्या असतील कपात सूचना असतील जे काही आमची विनंती असतील ह्या सगळ्या चर्चेच्या तिथे मंत्र्यांकडून गांभीर्यपूर्वक विचार झाला पाहिजे आपण काही मागणी केली बघा आम्ही त्याच्यासाठी आलेलो नाहीच कारण विरोधी पक्ष नेत्याचं आम्हाला उत्तर हे अध्यक्ष महोदयांकडून येणं बाकी आहे आम्ही आमची ही अपेक्षा आहे अजूनही चांगल्यात आमचा विश्वास आहे आणि हा विश्वास आहे की लोकशाहीचं जे काही आतापर्यंत प्रथा परंपरा पाळत आलेलो आहोत ती पाळली जाईल आणि आम्हाला विरोधी पक्ष नेता दिला जाईल केला सभागृह देखील बंद पाडण्यात आले आता तुम्ही पण तुम्ही पण ह्या गोष्टीशी साक्ष आहात गेले पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच सातत्याने कोर्टात आहे कोर्टात बोलू पण महत्वाची गोष्ट हीच आहे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही नाध आणि खास करून आपण पाहिलं असेल माझं ट्विट असेल किंवा आम्ही सगळेच एकत्र आम्ही ह्या सरकारला ह्या एका अधिवेशनामध्ये एक्सपोज केलेलं आहे फक्त आम्ही नाही तर संघाने पण एक्सपोज केलं काल तर सर संघातले देखील लोक बोललेत ना की औरंगजेब विषय हा चुकीचा आहे मग आता भाजपचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करायला मागणार का आज आम्ही हाच प्रश्न विचारत आहे की महाराष्ट्र हा नेऊन कुठे ठेवलेला आहे आज, आज आपण पाहाल तर क्राईम्समध्ये मग महिलांवर अत्याचार असतील शेतकरी आत्म आत्महत्या असतील शेतकऱ्यांची परिस्थिती असेल ह्याच्यात तर महाराष्ट्राची परिस्थिती बिकट होत चाललेली आहेच पण त्याचसोबत माझ्या सगळ्या सहकार्याने इथे त्यांच्या अधिवेशनाच्या भाष भाषणामध्ये अर्थसंकल्पावर बोलताना भाजपचे जे किंवा ह्या महाझ्यूटीचे जे काही प्रमुख मुद्दे होते ज्याच्यावर निवडणूक जिंकले असं ते बोलतात निवडणूक जिंकले हे निवडणूक आयोगामुळे वोटर फ्रॉडमुळे तरी देखील जे काही त्यांचे दहा मुद्दे होते एकसुद्धा मुद्दा ह्या अर्थसंकल्पात आलेला नाही आहे त्यांना त्याच्यावर एक्सपोज केलं मी त्याच्यावर औरंगजेबावर एक्सपोज केलेलं आहे त्यांच्या हिंदुत्वावर एक्सपोज केलेलं आहे प्रत्येक गोष्टीवर एक्सपोज केल्यानंतर राजीनामा द्यायला लागला आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहताय की आज हाऊस बंद कशावरनं पाडायचं तर माझ्यावरनं पाडायचं पाडू द्या पण जनता हाच सवाल विचारत आहे की तुम्ही तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहात तुम्हाला जर निवडून दिलं असेल आम्ही तर काम करायला निवडून दिलेलं आहे महाराष्ट्राबद्दल बोलायला दिलेलं आहे बोला ना महाराष्ट्राबद्दल चर्चा करायची दिवसानंतर हे प्रकरण काय आलं मी हेच तुम्हाला सांगतो ना पाच वर्ष सतत हे जे काही चालू आहे कोर्टात जे होईल ते होईल मी मी कुठे मी एकच सांगेन की परत एकदा एक मी तुम्हाला सांगतोय पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न झालेला आहे कोर्टात असेल तर कोर्टात उत्तर देऊ पॉलिटिकल बघा मला त्याच्यात जायचंच नाही आणि तुम्हाला सांगतो मी आतापर्यंत पाच वर्षात मी जे मुद्द्याचं ते बोलत आलेलो आहे आणि तेच बोलत राहतो थोडं निचलन हा एकही सवाल आहे ना पहले तो मैं काम की बात करता हूं आज हमने महाराष्ट्र राज्य के राज्यपाल महोदय से समय मांगा था उन्होंने समय दिया भी। विपक्ष नेता अंबदास दानवे जी नाना पटोले जी है वडेट साहब है जितेंद्र आवड साहब है अन्य सारे मेरे जो सम्मानित सदस्य साहब है अनिल परब जी है सारे लोग हम उनसे आज यही मांग कर रहे थे कि सिर्फ विपक्ष के नाते नहीं तो जो जनता से चुन के आए जनप्रतिनिधि है हमारी यही मांग है कि सरकार अब जो बन चुकी है बहुमत जो उन्होंने चुनाव के विश्वास से उनके आशीर्वाद से पाया है अभी उनकी जिम्मेदारियों पे खड़े उतरे हम जो बातें करते हैं और आज जो हमने मांग की है वो यही है एक तो कल आपने देखा होगा विधान परिषद में पहले जैसे कभी नहीं वैसे ही हमारे रिमूवल मोशन को टुकराया गया ट्रस्ट मोशन एक मिनट में एक अपारम्परिक पद्धत से लाया गया दूसरी बात यही होती है कि जो हम जो भी विषय जो भी सवाल विधिमंडल में करते हैं विधायक के नाते करते हैं तो सरकार के मंत्री वहां बैठे तो सुनते ले और सिर्फ ऑपोजिशन के विधायक नहीं सिर्फ विपक्षी विधायक नहीं तो सत्ताधारी पक्ष से भी विधायक जो है कल उन्होंने भी हमारे साथ सुर मिला के हाउस को जन करवाया क्योंकि सिर्फ एक मंत्री बैठे हुए थे बात का को कोई गंभीर्य नहीं है बात सुनना नहीं चाहते काम की बात करना नहीं चाहते तो बात किसके किस पे करते हैं फिर वो कभी अबू अजमी हो औरंगजेब हो ये हो वो हो विषय को कहीं अलग मन विचलित करने के लिए लक्ष्य विचलित करने के लिए कोशिश करते हैं इस एक सेशन में हमने पूरे की पूरी ये जो सरकार है महा झूठी सरकार जो बन चुकी है उसे एक्सपोज किया है फिर वो बजट के बारे में हो या फिर उनके प्रोमिसज जो फेक प्रोमिसज है उनके बारे में हो उनके फेक नेरेटिव के बारे में हो उनके फेक हिंदुत्व के बारे में हो सारी की सारी बातें हमने एक्सपोज की सिर्फ हमने नहीं तो कल स्वयं आर ने भी बीजेपी को एक्सपोज किया है दंगों के ऊपर से और यही बात चलती है कि पिछले पाँच सालों में जो हम लड़ा जो लड़ाई दे रहे हैं जो लड़ रहे हैं जो जिन लोगों के साथ लड़ रहे हैं वो तो आपको खत्म करना चाहते हैं देश की जो परंपरा है वो खत्म करना चाहते हैं देश की लोकतंत्र को खत्म करना चाहते हैं उसके खिलाफ लड़ रहे हैं और इसी में मेरी बदनामी की कोशिश पिछले पांच सालों से हो रही है चलती आई है, है अब अगर कोई आज बात कोर्ट में है तो कोर्ट में जवाब देंगे देखिए मैं तो लड़ते आया हूँ और अभी भी आप ही के लोगों में हूँ लोग लोगों से जो लोगों के काम है वो लेके जानो मात्र यही है कि बदनामी की कोशिश चलती रहेगी मेरा मेरी लड़ाई इस देश में चलती रहेगी शादी का सवाल ये है पांच साल के बाद अचानक को क्यों उठाया गया ये सवाल मेरे लिए नहीं सवाल आप सबके लिए एबीपी मासा उगड़ा डोले बगा नीट